ए भाई, रुक रुक, तेरे को ही देख रहा है इतने दिन से. मेरे पार्किंग में काय के लिए गाड़ी लगा रहा है तू?
तेरा नाम लिखा है इधर पार्किंग पे, तेरा नाम लिखा है?
अरे, नाम नहीं लिखा तो क्या हो गया? What are you doing?
ए, तेरा रोज का नाटक हो रहा है ये.
मैं
अरे भाई भाई, रुक जाओ, रुक जाओ, क्या हुआ?
आप कौन?
अरे, मैं पिछले हफ्ते इस बिल्डिंग में शिफ्ट हुआ हूँ. बाय the way, आप लोगों का नाम क्या है?
वाघुलकर.
आपका?
पाठक.
अच्छा, मराठी हो?
हाँ.
होमो.
इसलिए आपस में लड़ रहे हो.
ए, तू काय बोलला आता? मराठीला काही बोलायचं नाही बरं का.
ए, अरे तुझी हिंमत कशी झाली? अरे, आम्ही ठरवलं ना तर काय करू शकतो बघायचं का तुला?
आता कसे एकत्र आलात?
म्हणजे?
म्हणजे?
इतक्या वेळ हिंदीत कशाला बोलत होता रे?
बाय the way, तुमचं नाव काय?
Atharva Sudame. मी पण मराठीच आहे. <laughs> पण आजकाल काय आहे, मराठी माणसाला डिवचल्याशिवाय त्याच्यातलं मराठी पण बाहेर येत नाही ना.
अहो, पण इथल्या काही लोकांना मराठी नाही जमत.
इतर भाषेला विरोध नाही हो, पण त्यांना मराठी यायला पाहिजे ना. इथे येऊन त्यांनी आपली भाषा शिकायची का आपण त्यांची? विचार करा, उद्या तुमचीच मातृभाषा तुमच्याच मुलांना बोलता नाही आली तर तुम्हाला कसं वाटेल? जागे व्हा.
झटकून टाक ती राख, नव्याने जाग, पेटू दे आग मराठी आता.